एक मी तुम्हाला इथे दाखवते. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी बाजारात मिळते अशी मेथीची मठरी, अगदी घरच्या घरी कमी साहित्यात आणि अगदी झटपट, तशीच क्रिस्पी, तशीच कुरकुरीत आणि अतिशय टेस्टी अशी मेथीची मठरी आज आपण घरी बनवणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आता मेथीची मठरी बनवण्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर त्यासाठी इथे मी मेथीची पानं घेतली आहेत. तर याचे अजिबात देठ घेतलेले नाही आहे, सगळे काढून घेतलेत. फक्त पानं पानं आपण घेतलेले आहे. जितके शक्य होईल तितके फक्त पानं वापरायचे आहेत आपल्याला, देठ अजिबात येऊ द्यायचं नाही आहे. तीन वाट्या इथे गव्हाचं पीठ घेतलंय, दोन चमचे साजूक तूप घेतले, अर्धी वाटी इथे रवा घेतलाय, इथे मी जाड रवा घेतलाय, अर्धी वाटी तेल घेतले, दोन चमचे तीळ घेतले, अर्धा चमचा ओवा घेतलाय, लाल तिखट घेतलं एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर घेतली आहे, अगदी चिमूटभर काळी मिरी घेतली आहे आणि जिरेची पूड घेतली आहे एक चमचा, चवीनुसार मीठ घेतले आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला मेथी थोडीशी बारीक करून घ्यायची आहे. तर त्यासाठी इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही मेथीची सगळी पानं आहेत, तर हे व्यवस्थित बारीक आपल्याला कापून घ्यायचे. खूप जास्तही बारीक करायचं नाही आहे कारण पानं आहेत. तर असे अख्खे अर्धेच ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे आपण हे कापून घेतले. तर आता इथे मी कढई तापायला ठेवली आहे. कढई तापलेली आहे, त्यामध्ये फक्त एक चमचा मी तेल घालून घेते. आता तेल घालून घेतल्यानंतर आपण लगेचच जी बारीक मेथी कापून घेतलेली होती ती मेथी यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि फक्त एक मिनिटांसाठीही अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता मेथीची भाजी शिजवून घेण्यामागचा उद्देश इतकाच आहे, याचा छान अर्क उतरतो किंवा मेथीचा जो छान असा सुगंध आहे तो आपल्या आपण जी मठरी बनवणार आहोत त्याला लागणार आहे. कच्ची मेथीही घालता येते, पण अशी परतून जेव्हा आपण घालतो ती खूप जास्त छान लागते. तर अशी फक्त एक मिनिटांसाठी ही व्यवस्थित आपण अशी परतून घेणार आहोत. फक्त एक चमचा तेल घालून आणि मेथी अशी परतून घ्यायची. इथे मी गॅस बंद करते. आता ही मेथी मी काढून घेते आणि याला थंड करून घेते. आता मेथीची भाजी थंड झाली आहे. आपण आता मटरीसाठी जे पीठ आपल्याला भिजवायचं आहे ते भिजवून घेऊ. यासाठी इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी रवा घेतलाय. आता रवा ॲड केल्यामुळं काय होतं, आपली मटरी जी आहे ती अगदी खुसखुशीत होते, खूप छान होते. त्याच्यासाठी आपण इथे रवा ॲड केलाय. यामध्ये आपण जी मेथी आत्ता वाफवून घेतली होती ती मेथी, त्यानंतर लाल तिखट, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट कमी जास्त करू शकता, पण मठरीमध्ये तिखट जरा जास्त असेल तर ती जास्त छान लागते. धने पावडर घेतली आहे एक चमचा, काळी मिरी आणि जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घेते. त्याचबरोबर इथे अर्धा चमचा हळद ॲड केली आहे, दोन चमचे तीळ आणि ओवा घेतला आहे मी अर्धा चमचा. तो ओवा असा रगडून थोडासा घालून घ्यायचा. हे सगळं व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून झालं की यामध्ये लगेचच तेल किंवा तूप आपण घालून घेणार आहोत. आता हे गरम करून नंतर मी कोमट केलेलं तेल आहे ते मी यामध्ये ॲड करते. तुम्ही यामध्ये तूपही ॲड करू शकता. आता इथे तीन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, म्हणून इथे मी अर्धी वाटी तेल वापरलं आहे. तर तेल खूप जास्तही वापरायचं नाही किंवा खूप कमीही वापरायचं नाही. जे आता मी प्रमाण सांगितलं त्या प्रमाणातच तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. आणि हे पुन्हा एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर मेथीची मठरी आपण बनवून ठेवली तर ही दोन महिने अगदी व्यवस्थित राहते. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं. त्याचा लगेचच गोळा होतो इतपत असं हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हे छान असं मिक्स झालंय. यामध्ये आता थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे छान मळून घेणार आहोत. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे छान व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. आपण अगदी चपातीसाठी जसं पीठ भिजवतो तशा प्रकारे आपल्याला पीठ भिजवायचं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त सैलही करायचं नाही आहे, मीडियमच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने थोडं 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 पाणी ॲड करून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, कारण काय होतं ना, बऱ्याचदा मैद्याचा वापर केला जातो. इथे आपण गव्हाच्या पिठाचा वापर करतोय आणि मेथीही वापरतोय. मेथी नेहमीच शरीरासाठी खूप चांगला घटक आहे, केसांसाठीही खूप चांगली आहे, त्यामुळे मेथीचाही याच्यामध्ये वापर होतो आणि ती अशा प्रकारे खाल्लीही जाते, कडवट लागत नाही. तर अशा प्रकारे आपलं पीठ छान व्यवस्थित असं मळून झालंय. आता एक दहा मिनिटांसाठी आपण याला छान असं भिजू देऊ आणि त्यानंतर मठरी बनवायला घेऊ. तर आता हे आपण भिजायला ठेवू.
तर आता इथे पीठ मी भिजवून घेतलं आहे व्यवस्थित. त्याला आपण दहा मिनिटांसाठी व्यवस्थित छान भिजू देऊ, म्हणजे ते खूप छान एकजीव होईल आणि सॉफ्टही होईल, म्हणजे मठरी बनवायला आपल्याला सोपीच होईल. तर आता इथे दहा मिनिट झालेली आहेत आणि आपलं पीठ व्यवस्थित असं छान भिजलं आहे, खूप छान सॉफ्ट झालं आहे, ते बघू शकता तुम्ही. आपण आता याचे गोळे बनवून घेऊ. असे मोठे मोठे गोळे मी बनवून घेते इथे. तर जसं आपण करंजीसाठी जे साठा बनवतो तसंच आपल्याला इथे बनवायचं आहे. त्याच्यामध्ये आपण मैदा किंवा तांदळाची पिठी वापरतो, इथे तसं वापरलं तरी चालेल, पण आता मी इथे कॉर्नफ्लॉवर वापरणार आहे. कॉर्नफ्लॉवर वापरल्यामुळे खूप जास्त क्रिस्पी अशी आपली मठरी होते, खूप छान त्याला टेक्स्चर येतं, त्याच्यामुळे मी इथे कॉर्नफ्लॉवर वापरते. यामध्ये मी आता दोन चमचे साजूक तूप घेतलं आहे, त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करते आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. याचं व्यवस्थित असं क्रीमी टेक्स्चर झालं पाहिजे असं, त्यासाठी हे एकसारखं असं फिरवून घ्यायचं आणि एकदम क्रीमी बनवून घ्यायचं. या पद्धतीने साठा बनवून घेतलाय. आपण आता मठरी बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी एक गोळा घेते, त्याला थोडंसं गव्हाचं पीठ लावून घेऊया आपण आणि हे व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ हे लाटायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने इतपत आपल्याला जाड ठेवायचं आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही. आता याच्या कडा आपण पहिल्यांदा कापून घेऊ. एक चौकोनी आकार आपण करून घेणार आहोत अशा पद्धतीने. आता आपण जो साठा घेतला होता हे याच्यावर आपण व्यवस्थित असं पसरवून घेणार आहोत अशा पद्धतीने. हे असं पसरवलं की त्यावर थोडंसं आपण गव्हाचं पीठ असं भुरभुरून घ्यायचं आणि त्यानंतर हे असं छान व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं. तर फोल्ड केल्यानंतर पण पुन्हा याच्यावर आपण साठा लावून घ्यायचा आणि पुन्हा एकदा पीठ भुरभुरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे अगदी अलगद हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे, खूप जास्त प्रेस करायचं नाही आहे, खूप अलगद हाताने असं फक्त आपल्याला लाटून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने हे इतपत जाड आहे, खूप जास्त पातळ करायचं नाही आहे. आणि आपण आता हे कट करून घेणार आहोत. आता छोटे मोठे तुम्हाला ज्या आकारात हे कापायचं आहे त्या आकारात हे कापून घ्यायचं आहे. हे एकसारखे आता मी कापून घेतलेत. तर याला किती छान लेयर्स आलेत बघा तुम्ही. आता खूप जास्त प्रेस नाही केलं आहे त्यामुळे हे छान लेयर्स आलेत.
हे खूप
खूप जास्त प्रेस करायचं नाही, नाही तर हे लेयर्स येणार नाही.
नाही.
अतिशय छान असे लेयर्स आलेत. अशा प्रकारे आपण आता जेवढं आपण पिठाचे गोळे केले होते त्याच्या आपण अशा मठरी बनवून घेऊ. तर आपलं तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे. एक एक करून आपण यामध्ये मठरी घालून घेऊ. गॅस मी पूर्ण कमी ठेवलेला आहे, अजिबात गॅस जास्त करायचा नाही आहे, पूर्ण कमी आहे. अशा प्रकारे थोडं थोडं करून आपण ह्या मठरी व्यवस्थित अशा तळून घेणार आहोत. आता वारंवार याला हलवायचं नाही आहे. तळून ह्या छान अशा वरती यायला लागल्या की त्यानंतर आपण फक्त एका छोट्या चमच्याने एकदा हलवून घेऊ आणि त्यानंतर आपण ह्या उलटसुलट करून घेऊ. तोपर्यंत याला चमचा घालायचा नाही आहे किंवा वारंवार हलवायचं नाही आहे. तर इथे बघू शकता तुम्ही छान व्यवस्थित तळायला लागल्यानंतर ते ॲटोमॅटिक वर येतात, जसं की हे आत्ता फुलून आलंय छान व्यवस्थित वरती. तर चमच्याने फक्त एकदा असं हलवून द्यायचं. गॅस पूर्ण लो पाहिजे याची काळजी घ्यायची, गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. संध्याकाळच्या वेळी आपण जेव्हा चहा वगैरे घेतो तेव्हा काहीतरी आपल्याला क्रिस्पी असं पाहिजेच असतं. तर हे तर हा मेनू नक्कीच घरात बनवून ठेवला तर दो एक ते दोन महिने तर आरामात व्यवस्थित हा टिकतो. फक्त हवाबंद पॅक डब्यामध्ये हे भरून ठेवायचं, म्हणजे जेव्हा पाहिजे ते आपल्याला खुसखुशीत लागेल, क्रिस्पी होईल, ते मऊ होणार नाही. तर इथे बघू शकता किती छान याला सोनेरी रंग आलाय. अगदी व्यवस्थित अशी आपली ही मठरी तळली गेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. किती छान याला लेयर्स आले तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने अतिशय छान अतिशय क्रिस्पी अशा ह्या मेथीची मठरी तयार होते. आता मी बाकीच्याही तळून घेते. अशा पद्धतीने थोडं थोडं करून आपण या सगळ्या मठरी तळून घेऊ. तर अशा प्रकारे मी संपूर्ण मठरी व्यवस्थित अशी तळून घेतली. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आले, अगदी खुसखुशीत अशी झाली.
इथे
तुम्ही बघू शकता किती छान क्रिस्पी आणि किती छान अशी कुरकुरीत आपली मेथीची मठरी तयार झाली आहे. तर अतिशय सोपी रेसिपी आहे.